आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मार्केट यार्ड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चव्वेचाळीस ओब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता एकशे सदतीस दोन व पोक्सोमधील दाखल गुन्ह्यातील आरोपी नामे अक्षय अशोक बनसोडे, राहणार इंदिरानगर, शिवतेजनगर, अप्पर बिबवेवाडी, पुणे याच्यावर गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने आरोपी अक्षय बनसोडे याला महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरून सापळा रचून शिताफीनं जेरबंद करून अटक करण्यात आली. याबाबत सविस्तर माहिती अशी की मार्केट यार्ड पोलीस स्टेशनला दाखल पोक्सो गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपी अक्षय अशोक बनसोडे हा महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असल्याची माहिती ही तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीदारामार्फत प्राप्त झाली होती. सदर आरोपीला शोधण्यासाठी वरिष्ठांच्या आदेश झाल्याने मार्केट यार्ड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या दिमतीत तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती कट्टे, पोलीस उपनिरीक्षक ग्रेडचे भापकर, पोलीस हवालदार कौस्तुभ जाधव, पोलीस अंमलदार यादव यांच्यासह सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी सोलापूरकडे रवाना झाले. सोलापूरकडे रवाना होत असताना आम्ही सर्वप्रथम अक्कलकोट दक्षिण इथं गेलो व तेथील पोलिसांच्या मदतीनं महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असणाऱ्या दुधनी या गावात पोहोचले. तिथं पोहोचून आरोपीचा दिवसभर व रात्री शोध घेतला असता तो तिथं मिळून आला नाही. दुसऱ्या दिवशी परत आरोपीचा शोध घेत असताना बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी हा दुपारी बाराच्या सुमारास कर्नाटक राज्यात पळून जाणार असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर सदर बातमीचं गांभीर्य लक्षात घेऊन बस स्थानकाच्या परिसरात सापळा रचला असता आरोपी अक्षय बनसोडे हा बस स्थानकामध्ये कर्नाटकाला जाणाऱ्या गाडीमध्ये बसण्याच्या तयारीत असलेला दिसला. पोलीस पथक त्याच्याकडे येत असल्याचं त्याच्या लक्षात आल्याने तो पळून जाण्याच्या तयारीत असतानाच त्या क्षणी त्या शिताफीनं ताब्यात घेतले. त्याला त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव अक्षय अशोक बनसोडे, राहणार इंदिरानगर, शिवतेजनगर, अप्पर बिबवेवाडी, पुणे असे सांगितले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमारसह पोलीस आयुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केट यार्ड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माया देवरे यांच्या आदेशाने तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती कट्टे, पोलीस उपनिरीक्षक ग्रेडचे भापकर, पोलीस हवालदार कौस्तुभ जाधव, पोलीस अंमलदार यादव यांनी केली. तसेच सदर तपासामध्ये अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश स्वामी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील माने, पोलीस हवालदार सचिन मंगळुरे यांचे सहकार्य लाभले.